पहिली ग पूजाबाई देव देव सहादेव, साथीला खंडोबा खेळी खेळी मंडोबा. खंडोबाच्या दारी बाई वर्षा वर्षा हावसनी, हावसनीचं पाणी जसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याने वेळविला भात, जेविला कंठराना भुलाबाईचा, ठोकीला राळा हनुमंत बाळा. हनुमंत बाळाचे लांब लांब झोके, टिकाऊचे टोके, हात पाय गोरे, भाऊ भाऊ टिकसनी माता पाऊल झळकती, झळकतीचे एकच पान, दुरून भुलाबाईला नमस्कार, दुरून भुलाबाईला नमस्कार. आपे दूध तापे त्यावर पिवळी साय, लेकी भुलाबाई पाटल्या घेऊन जाय, कशी घेऊ दादा घरी नंदा जावा, करतील माझा हेवा, हेवा परोपरी नंदा घरोघरी, नंदेचा बैल डोलत येईल, सोन्याचं कारलं झेलत येईल.